महाराष्ट्र केसरी अतुल पाटील, उपमहाराष्ट्र केसरी आमचे भारत मेकाले, बबनराव काशीद, बाप्पाजी दांडे, पैलवान मंडळी, स्टेजवर असणारी सर्व पैलवान मंडळी सगळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी तिथं जावं अशी विनंती करतो.
वा, अद्भुत असा सोहळा.
मी आदरणीय डबल उपमहाराष्ट्र केसरी विजयनाना बोढळे यांना विनंती आहे, आपण सर्वांनी जावं. ही सर्व मान्यवर मंडळी, आदरणीय विभीषण मामा धनवडे नगराध्यक्ष, याही महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताभाऊ गायकवाड या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी जावं. छत्रपती शिवाजी महाराज की. जरा गॅलरीमध्ये बसलेले सर्व
ओम असतो मा सदगमय
धाकट्या पंढरीचा आराध्य सद्गुरु संत गोदड महाराज
तमसो मा ज्योतिर्गमय असं म्हणलेलं आहे.
भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं
या ठिकाणी ओळी चालू आहे, त्या ओळी चालू राहू द्या, आपण बोलणंही चालू राहील. सकल मराठा समाजाचे समन्वयक आदरणीय रावसाहेबजी दांडे यांना विनंती आहे, पूजन करण्यासाठी आपण पुढे जावं.
लक्ष्मीकान्तं
एक अजिंक्य योद्धा, जगामधला सर्वप्रथम छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती शिवाजीराजे, धाकट्या पंढरीचा आराध्य सद्गुरु संत गोदड महाराज, जामखेड परिसरामधून आलेले आदर्श नगर सेवक आदरणीय विभीषण मामा धनवडे, आदरणीय मंगेश दादा आजबे, सागर भाऊ जगताप, पांडुरंगजी माने, शिवकुमारजी डोंगरे आणि कर्जतमधील आदरणीय पैलवान विजयनाना मोढळे, आदरणीय शिवाजीआप्पा फाळके, विशालजी मेहत्रे सर, सुभाषचंद्र तनपुरे, नारायणदादा नेटके, सुरेशजी पठाडे, काकासाहेब शेळके.
कमलनयनं योगी भिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभय हरं सर्वलोकैकनाथं. बोलो छत्रपति शिवाजी महाराज की, बजरंग बली की।
जय जय सद्गुरु संत गोदड महाराज की. आणि आदरणीय परशुरामजी लष्कर, आदरणीय नमनाथजी दांडे, प्रकाशजी दांडे, सकल मराठा समाजाचे समन्वयक रावसाहेब दांडे, दादासाहेब सपकाळ, शांतीलालजी लोढे, महादेव तांदळे, अभिजित नलवडे, दिलीप जाधव, राहुलजी नवले, बाळासाहेब वाघ, सागर गोडसे, विजयजी, आदरणीय रणजितजी घनवट, ओंकारजी गुंड, विकासजी तोरणमाल, सचिन भैया दरेकर आणि तालीम संघाचे अध्यक्ष आदरणीय ऋषिकेश दांडे, आदरणीय भूषणजी ढेरे, आलेले सर्व मान्यवर, आलेले सर्व की ज्यांना नामोल्लेख केला गेलेला आहे, आदरणीय प्रशांत काका राळेभात, वसीम भाई शेख, जामखेड नगरीमधून आगमन झालेलं आहे, याही मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत.
मान्यवरांच्या शुभहस्ते
आणि स्पर्धेला सुरू व्हायला 5 मिनिटाचा आदरणीय पैलवान विलासजी दांडे, भवन काका काशी इंदोर केसरी उपमहाराष्ट्र केसरी, आदरणीय मनोजदादा गायकवाड, आदरणीय मंगेशजी शिंदे, दिलीपसिंह जाधव ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय सचिन भाऊ, आलेले सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत आणि
ओम असतो मा सदगमय, तमसो मा ज्योतिर्गमय,
सर्वांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं की संबोधे अंधार सारा उजळोदय आकाश तारे, संबोधे अंधार सारा उजळोदय आकाश तारे, गंधाळलेल्या पाठीचे ते वाहू दे आनंद वारे, जाग यावी सृष्टीला की, जाग यावी सृष्टीला की, व्हावा माणूस जागा. प्रशांतजी माणसा.